मी बोलताना goligat, मी फोडताना goligat, मी फाडतोले goligat, मी गोल गोल goligat. आधी बोलले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. zapukzupuk zapukzupuk. मी बोलताना goligat, मी फोडताना goligat, मी फाडतोले goligat, मी गोल गोल goligat. आम्ही करतोले धडपड, तुला होती का रे जळजळ, आणि होती मग गडबड.
टाळ्यांनी स्वागत करूया suraj chavan. टॉपचा किंग suraj chavan, Zapuk Zupuk, पंचवीस एप्रिल. suraj आणि सूरजची टॉपची गँग पटकन ओळख करून देतो. चिक्याच्या भूमिकेत कान्हा तिवारी, सथ्याच्या भूमिकेत विहान शेडगे, गोलूच्या भूमिकेत सेशा हिंदळेकर, आमचा पप्या प्रफुल्ल बनकर, चिमी स्वरांगी पाटील आणि चिंगी कृपा गायकवाड. मित्रांनो, इतकंच म्हणेन या टॉपच्या गँगबद्दल, पंचवीस तारखेनंतर ही महाराष्ट्राची लाडकी टॉपची गँग होणार आहे. तयार राहा. मी विनंती करतो आपल्या टॉपच्या गँगला की आपण प्लीज स्थानापन्न व्हा. जोरदार टाळ्या आपल्या टॉपच्या किंगसाठी आणि टॉपच्या गँगसाठी. सो suraj अण्णांना हे आठ महिने असंच सहन करतोय, काही नवीन नाही माझ्यासाठी. प्लीज माईक द्या, हा काढून घेईल तो.
तर काय मग खाऊन goligat मायच्या zapukzupuk.
कडक. suraj, बरोबर एक वर्षापूर्वी आपण मरीमातेच्या मंदिराजवळ बसलो होतो.
हा, आई मरे माता पशी बसलेलो निवांत कामावणी चालतो मी.
हा, परफेक्ट परफेक्ट. तेव्हा कास्टिंगसाठी नाही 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 म्हणणारा तू आज trailerlaunch होतोय तुझ्या सिनेमाचा, कसं वाटतं?
आज खूप खाऊन goligat आनंद आहे, लय बरं वाट.
कसं आहे?
झापुक झुपूक.
कडक. बरं, सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल, पण मला एक प्रश्न विचारावा वाटतो तुला. suraj, पूर्वी तू असे व्हिडिओज का बनवायचा?
पहिलं माझ्या फॅन लोकांना मनापासून मला हसवायची लई आवड आहे, कारण मला नाड नाराज झालेला आवडत नाही. मी त्यांना खुश करतो, कारण ते आनंद आहे तर मी आनंद आहे.
बर suraj, फिल्म सुरू असताना बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची.
मला कसं आहे, मला वाचायला यायला येत नाही आणि वाकड ते काय म्हणतात वाकड काय
ऑटोग्राफ ऑटोग्राफ ठीक आहे ठीक आहे, सही सही.
बोला येत नाही. बोबड बोलतो पण क्वालिटी बोलतो, नाद नाही करा.
आ विषय आहे का बाबा? विषय विषय.
खाऊन गोळी का आवाज नाही बाहेर या.
suraj, सिनेमा करताना सगळ्यात जास्त प्रेम कोणी केलं तुझं तुझ्यावरती सिनेमा सुरू असताना?
केदार सरांनी लय पीएम दिलं. मला ऍक्टिंग येत नाही, पण सरांनी करून घेतलं ते मला लय बरं वाटलं.
खरं बोलतो तो, उगाच फेक व्हायरल काही अनाऊन्स नाही करत. सो suraj, किती कष्ट घ्यावे लागले, काय मेहनत केलीस, थोडं सांग.
माझं झापुक झुपूक गाणं आहे रडले, त्याला मला लय कठीण जात होतं. दहा दिवस मी मुंबईला येऊन थांबलेलो, कारण मुंबई मला सिटीत लहान मला आवडत नाही. गावाकडमध्ये मला झापुक झुपूक झाक्या माराय. इथे कसं आहे, सिटीत मला करमत नाही. असं कोंडून म्हणलं ना, मग मी खुल्या वातावरणाचा माणूस आहे. मी खुललो तर टॉपलाच गेलो असं समजाय.
आणि तो मुंबई इंडियन्सच्या मॅचला खुल्ला आणि तुम्ही व्हिडिओज बघितले, ओव्हरऑल चाळीस मिलियन क्रॉस केल्यात व्हिडिओजनी. त्या सोपा विषय आहे का बाबा?
विषयच नसतो, क्वालिटी किंग आहे टॉपचा.
कोण? suraj, पंचवीस एप्रिलला आपला सिनेमा येतोय, काय आवाहन करशील प्रेक्षकांना?
पंचवीस एप्रिल झापुक झुपूक येतोय. फक्त करकरींची विनंती आहे, तुम्ही फक्त एकदाच माझ्या विश्वास ठेवा. एकदा थिएटरमध्ये जा आणि तिकीट काढा, एकदाच बघा. तुम्हाला एकदा जाताना तर माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. मी करकरींची म्हणजे लय मनापासून मेहनत केली, सरांनी लय मेहनत केली. एवढं सरांना लागले तरी सरांनी माझ्याकडून काम करून घेतलंय. सोपं नाही र, त्यामुळे मी सांगतो थिएटरमध्ये जा, एकदाच फक्त माझ्या विश्वास ठेवा आणि थिएटरला जा आणि माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. एकदाच बघा, नाही आवडलं ना मला काही बोला, मी कसा बी तुम्हाला वाटतंय तसं बोला.
एवढी हिंमत मला नाही वाटत कोणी ट्रेलर लॉन्चला पूर्वी केली होती. एकदा जोरदार टाळ्या आपल्या टॉपच्या किंगसाठी.
तर suraj, अं, आत्तापर्यंत तुला बऱ्याच लोकांनी मदत केली, बऱ्याच लोकांनी. बर.
ओम नम शिवाय. बाप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आई मरी माता.
आई माता,
ओम नम शिवाय. शिव शंभो हर हर महादेव.
शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार गणपती बाप्पाचा जय जयकार. कारीच फटलेलं ते तुटलं. माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लईच बरं वाटलं.
मला लयच बरं वाटतं.
जय श्रीराम. ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय. तर आता झापुक झुपूक टॉपचा किंग तुमच्या समोर नाचलाच आहे. मला नक्कीच माहिती आहे की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची इच्छा असणार आहे की तुम्ही सुद्धा झापुक झुपूक एकदा suraj सोबत तुम्हाला इच्छा असेल की इथे करावी. तर मी विनंती करतो मीडियाला, प्रेसला, ज्यांना कोणाला इच्छा असेल ऑडियन्समधून सुद्धा, मी तुम्हाला संधी देतो suraj सोबत नाचायची.
लाजायचं नसतं. मी कुठं लाजलो नाही म्हणून मी टॉपचा किंग बनलोय आणि टॉपलाच जाणार.
लवकर या, लाजू नका, suraj नाचत नाही.
अगं बाहेर
मी विनंती करतो लवकरात लवकर आपण स्टेजवर या, तुम्हाला suraj सोबत स्टेअर स्टेज शेअर करण्याची
लाजलो नाही म्हणून गाजलो आणि टॉपचा स्टार किंग झालो.
कोंबडी वल्ली. या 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 प्लीज.
मी बोलताना goligat, मी फोडताना goligat, मी फाडतोले goligat, मी गोल गोल goligat. आधी बोलले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. zapukzupuk zapukzupuk. मी बोलताना goligat, मी फोडताना goligat, मी फाडतोले goligat, मी गोल गोल goligat. आलो goligat आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग. आम्ही करतोले खळबळ, आम्ही करतोले धडपड. तुला होती का रे जळजळ आणि होती मग गडबड. आई लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी काय दे. माझी दहशत तुला नाही माहिती, मी गार करणे एकाच.
एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. Thank you so much. तुम्ही जा, तुम्ही स्थानबद्ध व्हा प्लीज. मी एक नक्कीच मेन्शन करू इच्छितो की हे गाणं जे व्हायरल झालंय, जे जगभरात मराठी वाजतंय आणि जो मराठी वाजवतोय तो क्रेटेक्सच आपल्या त्या या गाण्याचा संगीतकार आणि पत्याचा डॉग हा सुद्धा आपल्या सोबत आहे. मी एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
भावांनो, एम हाऊस साठी आणि क्रेटेक्स आणि पत्ता डॉग साठी zapukzupuk सलाम.
मी बोलताना goligat, मी फोडताना goligat,
यापुढे मी आणखीन एक गोष्ट नमूद करू इच्छितो. आतापर्यंत एकच गाणं रिलीज झालंय, त्यामुळे पत्ता the dog आणि क्रेटेक्स तुम्हाला सगळीकडे दिसत आहेत, पण ह्या सिनेमामध्ये आणखीन जबरदस्त पाच गाणी आहेत. केदार सर म्हटल्यावर त्यांच्या सिनेमाची खासियत आहे की गाणी म्हणजे टॉपचीच असणार. सो ते सुद्धा लवकरात लवकर आपल्या भेटीला येतील. जसे गाणे रिलीज होतील, संगीतकार आणि गायक आपल्या नक्कीच भेटीला येतील. यापुढे सूरजच्या सगळ्यात मोठ्या सपोर्टला मी या स्टेजवर बोलवायची, रंगमंचावर बोलवण्याची बोबडी वाहिली, सॉरी. सो
माझ्यागतच आहे.
भावा तुझ्यासारखं आहे. अरे आठ महिने एकत्र जगला, काय फरक आहे विषय. सो अगेन सूरजकडून इन्स्पिरेशन घेऊन सूरजच्या आयुष्यात ज्यांनी सगळ्यात मोठा पाठिंबा दिला त्याच्या त्या पाच बहिणींना मी आता रंगमंचावर बोलवू इच्छितो. सीताताई, गीताताई, सगळ्यांनी या. पाचही बहिणींना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
मी बोलताना goligat,
निर्मलाताई,
मी करताना goligat, मी काढतो लय goligat, मी गोल गोल goligat. आली गोली मला, पाहिली कला, मी केला कल्ला.
अरे भांडण नको, कबड्डी नको, कबड्डी नको, नाही ते त्यांना सवय आहे, ते मेटल्यावर त्यांचं असतं, सॉरी.
zapukzupuk zapukzupuk. मी बोलताना goligat,
suraj chavan आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याच्या बहिणी ताई या इथे, त्या या लाईन या, या या ताई इथे या, या पुढे पुढे ताई या की.
यांना लाईनीत या, लाईनीत थांब.
तर सीताताई, हां
जाऊ द्या, ते कसं आहे ना, त्यांना अजून अनुभव नाही सिटीत यायचा आणि मला बी नाही. गावाकडच्या माणसांना इतकं माणसं बघितलं की कसं तरी होत, दबाव येतो छाती.
होतं होतं माझं पण
तुमचं नाही होत, तुम्ही राहता म्हणून.
आमचा एक वेगळा शो होऊ शकतो zapukzupuk, तर नक्की विचार करा. तर मी सगळ्यात आधी सीताताईला विचारतो की सीताताई, पूर्वी इतके खडतर दिवस तुम्ही जगलात एकत्र, सगळा प्रवास इथपर्यंत सूरजचा तुम्ही पाहिलाय, तुम्हाला काय वाटतंय आज suraj हिरो झालाय, टॉपचा किंग झालाय आणि आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं?
मला खूप अ, म्हणजे भारी वाटते आता की तुम्ही आलता पहिल्यांदा त्यावेळेस आहे ना, ता नाही नाही म्हणत होता बिग बॉसच्या शोला पण यायला, पण त्याला म- मी एकच म्हणलं की तू जर गेला तर तुझं घर होईल. पण अ, केदार सरांमुळे त्याला एवढा मोठा पिक्चर भेटलाय, एवढा मोठ्या शो मध्ये तो गेला, एवढा मोठा स्टार झाला, आम्हाला खूप आनंद झाला.
त्याच नोटवर मी केदार सरांना विनंती करतो की सर प्लीज
मी गोल गोल goligat,
मला सगळ्यात बरं सांग,
सीताताई, आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं? तुम्ही एकदा
आई आप्पा असते तर नुसतं म्हणजे धिंगाणाच झाला असता गावात आता, लय भारी वाटलं असतं. आमच्या वडिलांना आहे ना म्हणजे असं पिक्चर ही खूप आवडायचे बघायला. ते म्हणजे मोठे मोठे स्टार आहेत ना मराठीचे, त्यांचे खूप फॅन होते, त्यांना लय भारी वाटायचं. ते आता त्यांचा मुलगा स्टार झालाय, ती लय छान वाटलं असतं आता त्यांना.
ताई
आम्हाला सगळ्यांनाच छान वाटतंय. आमचा भाऊ इथपर्यंत आला, एवढा मोठा झाला, आम्हाला भारी वाटतंय.
माईक घेतल्यानंतर लवकर दुसरीकडे कसं द्यावं हे बघतायत ते.
ताई बोला की.
पण अ, ब- मी त्यांच्या वतीने बोलतो, जास्त सगळ्यांना बोलायला लावू नये, कारण अ, आ, कारण मी त्यांना बिग बॉस पासून बघतोय. सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे या पाची जणी उभ्या आहेत. अ, suraj, किती बहिणी होते तुला?
मला तसं मी आठवा केलीच नाही, सात जणी बहिणी होत्या.
आठवा कृष्ण हा स्वतःच.
अहो खरंच सर, खोटं नाही बोलणार.
नाही, मी नाही,
खोटं काय बोलायचंय, आई मोरे माता आणि देवांनी आम्हाला जन्म दिलाय, जर तो चांगलं क्वालिटी धिंगाणा घालाय, महाराष्ट्राच्या राज्य कराय झापूक.
नाही, पण आता आई वडिलांची आठवण येते का या क्षणी?
आई बापांचीच माझ्या आई आप्पाचीच पुण्याई. मी आमचं वारग होतं, शेरडा होत्या, मी लय छोटा होतो आणि रानात जायचो तर आप्पा म्हणायचा तू शाळेत जा, आई म्हणायची की तू शाळा शिकून मोठा हो, पण आप्पा काय म्हणायचा, माझा लाडका मुलगा आहे, ते नाही शिकला तर चालन, माझं एकूण ते एक आहे.
मग तुला त्यामुळे हा शिकला नाही.
नाही नाही तसं काय नाही. मला कसं आहे, मला वाचायला यायला येत नाही आणि कशाला जायचंय मग, नाही येत तर.
बघा यावरूनच
येत असतं तर गेला असतो, आनंदात जाख्या मारून आलो असतो.
नाही, पण मी खरं एक तुम्हा सगळ्या पत्रकार मित- मित्रांना सांगतो की हा जो एक रॉपणा आहे ना त्याच्यातला, हा जो एक स्वच्छंदीपणा आहे ना, बेफिकीरपणा आहे ना, हेच कॅरेक्टर आहे. suraj चव्हाणला हिरो म्हणून सादर करण्याचा अट्टहास नाहीये. मला असं वाटतं की अभिनय किंवा कुठल्याही कलेत येणं ही कुठल्या एका वर्गाची मक्तेदारी नाही होऊ शकत.
एक नासूनच काय उपयोग नाही, काला सावलाय पण क्वालिटी जाख्या मारल्याशिवाय राहणार नाही आणि टॉपला गेल्याशिवाय झुकणार नाही कोणासमोर.
इतकं पॉझिटिव्हिटी असल्यावर सांगा मला कसं टॉपचा पिक्चर नाही होणार.
बस, तुझ्या ब- काही बोलायचंच नाही.
बोला सर, बोल.
नाही, झालं झालं माझं. आता आपण ट्रेलर दाखवू लोकांना. आपण खूप बोलतो ना, आता आपण खूप काम दाखवू चांगलं.
Okay sir.
<laughs>
चालेल, अं, याच नोटवर मी विनंती करतो जोरदार टाळ्यांच्या.
तुम्ही तुम्ही आल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून.
नाही नाही, आज पॅकअप नाही.
आहे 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 मी आहे, थांब.
याची एक याची एक नाही नाही याची एक गंमत सांगतो. याचा याचा एक प्रॉब्लेम होता. बाई, तुम्ही बसा, तुम्ही बसा बसा बसा.
या, या, या. तुम्ही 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 बसा. एक एक फोटो, फोटो या या या, फोटो या.
एक एक फोटो या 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 या.
हा, तुला थांबायचंच आहे.